पंचतत्व आहेत, तर कोणते तत्व हे अपोझिट असतात आणि त्याने आपल्याला हानी पोहोचू शकते किंवा घरामध्ये आपण म्हणतो की कलेश चालू व्हायला सुरुवात झाली किंवा एखाद्या मी हल्ली बघत असतो सर, की आता हा एक्झाम्पल आठवला म्हणून सांगितलं, की रेंटनं घर आहे. मी रेंटनं घर चेंज केलं, परंतु त्या घरामध्ये गेल्यानंतर मला खूप वेगळी वाइब आली. 1-2 महिने खूप चांगले झाले. मग तिथे मला गेल्यानंतर एकदम वेगळी वाइब आली आणि तिथे माझे कलेश व्हायला लागले. परंतु पहिल्या घरामध्ये असं काही होत नव्हते. मग तुम्हाला असं काय वाटतं, की तिथं कोणतं पंचतत्व मिसिंग असेल किंवा काय मिसिंग असेल?
पहिलं आपण तत्वांवरती बोलू.
बरं. हं.
पंचतत्व कसं क्रिएट होतं, त्याचं सायकल कसं आहे.
हो.
जसं आपण सायकल ऑफ क्रिएशन बघितलं, Brahma, Vishnu आणि महेशजी त्यांचं काम काय आहे.
Right, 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 right.
तर आता आपण पंचतत्वाचं बोलू.
Okay.
पंचतत्व म्हणजे कुठले आहेत? तर पहिलं जल आहे, दुसरं वायू आहे, तिसरं अग्नी आहे, चौथं पृथ्वी आहे आणि पाचवं आकाश.
हां. येस, येस. हो.
तर प्रत्येक गोष्टीची निर्मिती किंवा निर्माण, आपलं शरीर हे आईच्या गर्भामध्ये जेव्हा जन्म घेतं, तर प्रत्येक गोष्टीची सुरुवात ही पाण्यापासून होते.
हां. येस.
विष्णुदेवांचा पहिला अवतार मत्स्य देवता हे पाण्यापासून आलेले आहेत.
हो, हो, हो.
तर पहिलं जलतत्व पृथ्वीवरती सगळ्यात जास्त 70 ते 75% जल आहे. आपल्या शरीरामध्ये 70% जल आहे, पाणी आहे.
येस.
तर जेव्हा आपण एक बीज लावतो, झाड लावतो, बीज लावतो, त्याला पहिलं काय देतो?
हं. येस.
पाणी देतो.
हो.
पाण्यापासून निर्माण होतं ते झाड.
राइट.
म्हणजे जल झालं, जलानंतर येतो तुमचा वायू झाला.
हो.
वायुतत्व का? तर झाडापासून आपल्याला ऑक्सिजन भेटतं.
राइट.
तर जलतत्व झालं, सेकंड वायुतत्व, जलामुळे वायुतत्व.
हो.
झाडं कापून आपण बॉनफायर आग पेटवतो, त्यासाठी काय वापरतो? त्याच झाडाची लाकडं.
लाकडं. हां.
मग तसंच वायूपासून अग्नी झाला.
हां.
झाडं जेव्हा लाकडं लाकडं जेव्हा पेटतात आणि त्याची राख होते, ती राख पृथ्वीमध्ये मिसळते.
हां. हां. हो.
ती झाली पृथ्वी तत्व आणि पृथ्वीतूनच आपल्याला सगळे मिनरल्स, सगळे मेटल्स भेटतात, सगळे धातू भेटतात आणि जी जी राख आहे, त्याची जी वाफ आहे, बाष्प जे होतं आणि जे आकाशात जाऊन त्याचे ढग होतं आणि आकाशातून परत पाऊस पडतो, तर परत पाणी.
हां.
तसं हे चक्र आहे.
सायकल.
जलापासून वायू, वायूपासून अग्नी, अग्नीपासून पृथ्वी, पृथ्वीपासून आकाश आणि परत जल. तर म्हणून प्रत्येक तत्वाचे 2 मित्र आहेत आणि 2 शत्रू आहेत.
अरे बाप! ओके.
जसं पाणी आहे.
कोणते? हां.
एक उदाहरण देतो तुम्हाला. तुमचं जलतत्व आहे, उत्तरेला आहे जलतत्व.
हां. राइट. हां.
तर उत्तरेला जर किचन आलं म्हणजे जलतत्वाच्या इथे जर आग आली, तर आग राहणार का?
हां. नाही.
आगेवरती पाणी टाकल्यावर आग राहणार?
नाही.
नाही. तसंच प्रत्येक तत्वाचं 2 तत्वांबरोबर मित्रता आहे, 2 तत्वांबरोबर शत्रुत्व आहे.
बरं.
जर जर तुम्ही जलाचं बघायला गेला तर जलाचं वायूबरोबर आणि आकाश तत्वाबरोबर मित्रता आहे आणि अग्नी आणि पृथ्वी तत्वाबरोबर शत्रुत्व आहे.
येस. शत्रुत्व आहे.
तसंच वायूचं तुम्ही बघायला गेलात तर जलतत्वाबरोबर आणि अग्नितत्वाबरोबर मिळणार.
हं.
त्याचा सायकल तुम्ही जर नीट बघितलात तर पाण्याच्या मध्ये बरोबर वायू आहे, म्हणजे झाड आहे, लाकूड आहे आणि मग आग आहे.
हं. बरोबर.
तसंच वायुतत्वाचं जलतत्व आणि अग्नीबरोबर मैत्री आहे.
राइट.
अग्नितत्वाची वायू आणि पृथ्वी तत्वाबरोबर मैत्री आहे.
ओके.
पृथ्वी तत्वाची अग्नी आणि आकाश तत्वाबरोबर मैत्री आहे. तर ह्या 5 गोष्टी आहेत. जर जलाच्या जागेवर आग आली किंवा अग्नीच्या जागेवरती जल आलं, तर तुम्हाला दोष निर्माण होणार.
हां. आता तुम्ही जसं सांगितलं, की दोष निर्माण होतात, की कोणती जागा कुठे आल्यानंतर ना. मग आता हे पण सांगा, म्हणजे इथेच घेतो, की उत्तरेला काय आलं पाहिजे, पश्चिमेला काय आलं पाहिजे, दक्षिणेला काय आलं पाहिजे आणि पूर्वेला काय आलं पाहिजे?
हो.
तर टोटल तर आपल्या 4 म्हणजे मेन दिशा तर 4 मानल्या जातात.
मेजर दिशा 4 आहेत, त्याच्या उपदिशा आणि त्याच्यानंतर उपदिशा.
हां.
तर आपण तत्वांच्या एकदम सोप्या भाषेत 4 मेन दिशा घेऊ.
राइट. हो.
पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण.
राइट.
जलतत्व जे आहे आपलं ते उत्तरेकडे आहे.
ओके.
वायुतत्व जे आहे ते पूर्वेकडे आहे.
ओके.
अग्नितत्व आहे ते दक्षिणेकडे आहे.
ओके.
पृथ्वी तत्व आहे ते नैऋत्येकडे आहे आणि आकाश तत्व आहे ते पश्चिमेकडे आहे.
हां.
तर प्रत्येक तत्वाची दिशा आहे. आणि त्या दिशेनुसार जर आपण तत्वांचा वापर केला, तर आपल्या वास्तूमध्ये 80% वास्तुदोष आपले कमी होतात.
राइट. हां. बापरे!
मग जलतत्वाच्या जागेवर जल आलं, वायूच्या जागेवरती झाडं आली किंवा व्हेंटिलेशन आलं, जिथे एअर एलिमेंट म्हणतोय आपण वायुतत्व, तर तिथे एअर प्युरिफायर झाडं आली.
हां. हां. हं, हं. बरं.
अग्नीच्या जागेवर किचन आलं किंवा अग्नीसाठी काम करणारे किंवा फायर एलिमेंट कुठलेही आले, अग्नितत्वाचे कुठलेही एलिमेंट आले, मायक्रोवेव्ह आला, ओव्हन आलं, काही आलं किंवा किचन आलं, शेगडी आली, चूल आली, तर ती अग्नितत्वाकडे.
ओके.
पृथ्वी तत्वाकडे म्हणजे पृथ्वी तत्वाचा अर्थ काय होतो, तर तुमचे रूट्स.
Right, right, right.
म्हणजे तुमचं मूळ काय आहे? तुमची स्टेबिलिटी.
हो.
पृथ्वी ही कधी पण एका जागेवर असते, स्थिर असते.
राइट.
तर पृथ्वी तत्व तुमच्या स्टेबिलिटीचं काम करतं.
बरोबर.
म्हणून तिकडे काय आलं पाहिजे पृथ्वी तत्वानुसार, तिथे जडत्व आलं पाहिजे, हे ते काम करतं. आणि नंतर येतं तुमचं पश्चिम म्हणजे आकाशतत्व. तर आकाशतत्वाकडे तुमची इच्छापूर्ती दिशा आहे, तुमची गेन्सची दिशा आहे, तिकडे काय यायला पाहिजे.
ओके. हां.
तिथे जर तुमचं अग्नितत्वाचं काही आलं किंवा तुमच्या वायुतत्वाचं आलं, जे शत्रुतत्व आहे, तर तुम्हाला वास्तुदोष निर्माण होतात.